ठाणे काँग्रेसचे महावितरण खाजगीकरणाविरोधात निषेध आंदोलन करण्यात आलं आहे. भिवंडी, कळवा, मुंब्रा आणि दिवा भागात सेवा देणाऱ्या टोरंट आणि अदानी या खाजगी वीज कंपन्यांविरोधात ग्राहकांमध्ये प्रचंड रोष असताना ठाणे, नवी मुंबई, पनवेल या भागामध्ये सार्वजनिक वीज वितरणासाठी अदानी कंपनी पुढे आली आहे. हा वीज वितरणाच्या खाजगीकरणाकडे जाणारा मार्ग असल्याने नागरिक याच्या विरोधात आहे. या क्षेत्रात काही ठराविक भांडवलदार कंपन्यांना प्रवेश दिल्याने घरगुती वापर करणाऱ्या ग्राहकांवरती वाढीव बोजा पडू शकतोय. खाजगी कंपनी या नफेखोरी करण्याच्या उद्देशाने या क्षेत्रात उतरत असल्याने भविष्यात गरीब जनतेला याचा भुर्दंड सोसावा लागेल आणि यामुळे प्रशासन महावितरणाच्या खाजगीकरणाच्या घेत असलेल्या निर्णयाला तसेच वीज ग्राहकांसाठी स्मार्ट तथा प्रीपेड मीटर बसवण्यास नागरिकांचा विरोध असल्याने हे निर्णय रद्द करावे या मागणीसाठी ठाणे काँग्रेसतर्फे महावितरणाच्या मुख्य कार्यालयासमोर निषेध आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी वीज कंपन्या जनतेच्या मालकीची नाही, कुणाच्या बापाची नाही, अदानी हटाव देश बचाव अशा जोरदार घोषणाबाजी देखील या ठिकाणी करण्यात आल्या आहेत. यावेळेस अदानी इलेक्ट्रिक कंपनीस वितरणाचा परवाना देऊ नये, राज्य सरकारने वीज कंपनीचे खाजगीकरणाचे धोरण रद्द करावे आणि स्मार्ट व प्रीपेड मीटर बसवण्यात येऊ नये अशा मागण्यांचं निवेदन महावितरणाचे अधीक्षक अभियंता मेश्राम यांना देण्यात आलंय. याप्रसंगी बोलताना विक्रांत चव्हाण म्हणालेत की वीज ही जनतेच्या हक्काची असून महावितरण ही सरकारी कंपनी असल्याने ती लोकांच्या अधिकाराखाली येते, पण खाजगीकरणानंतर ती लोकांच्या नियंत्रणातून बाहेर जाईल आणि काही उद्योग समूहांना याचा फायदा मिळावा यासाठी खाजगीकरण केलं जात आहे. याला विरोध करण्यासाठी आजचं हे आंदोलन करण्यात आलं आहे. तर या आंदोलनाला राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला अध्यक्ष सुजाता घाग यांच्यासह विविध सामाजिक संघटनांनी या ठिकाणी उपस्थित राहत पाठिंबा दर्शवलाय. तर ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या या आंदोलनामध्ये ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुद्धा गुजरातमध्ये घ्यायला लावतील, आम्हाला विचारतील केम छो विक्रांत भाई कैसे छे, गुजरात में आऊ छे. तर त्यामुळे मराठी माणूस संपायला निघालेला आहे आणि म्हणून मराठी माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी, या बेरमशाहीच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आम्ही हा go back Simon, go back चले अडाणी, चले जाओ अडाणी हा महात्मा गांधींनी दिलेली ही स्लोगन्स आम्ही या लाला लाजपतरायनी दिलेली ही स्लोगन्स आम्ही या ठिकाणी घेतलेली आहेत. आम्ही संपूर्णपणे MSEBच्या कामगारांच्या पाठीशी आहोत. ठाणेकर जनतेला माझं आव्हान आहे आमचं काँग्रेसचं की आपण मोठ्या संख्येने आम्ही सह्यांची मोहीम हातात घेणार आहोत. मोठ्या संख्येने सह्यांच्या मोहिमेत सहभागी होऊन सर्वांनी एकत्रित एकजूट दाखवून या अडाणीला ह्या ठाण्यातूनच नव्हे तर या महाराष्ट्रातून हद्दपार करावा याकरता आजचं हे निषेध आंदोलन आहे. या निषेध आंदोलनावरला सुजाता घागताई, राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्ष, तसेच इतर राजन राजे असतील, इतर धर्म राज्य पक्ष असतील, संभाजी ब्रिगेड असतील, सगळ्यांचा पाठिंबा आहे आणि त्यामुळे हे आंदोलन आम्ही संपूर्ण ठाणेभर नेणार आहोत.
तर महानगर.